नमस्कार सर्वांना, आज आपण आलो आहोत हरणगावमध्ये. हे आहे ग्रामपंचायत कार्यालय हरणगाव आणि येथे आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सकाळपासूनच लगबग सुरू झालेली आहे. सर्व कर्मचारी उपस्थित आहेत आणि ग्रामस्थ देखील हळूहळू आता ग्रामपंचायत कार्यालयाकडे येत आहेत. आदिवासी दिनानिमित्त सर्व ग्रामस्थ येथे एकत्र जमत आहेत आणि बाहेर पाऊस देखील सुरू आहे. तरी देखील भर पावसामध्ये ग्रामस्थांचा उत्साह हा गगनाला भेटेनासा झालेला आहे आणि प्रभात फेरीला सुरुवात झालेली आहे. बैलगाडी सजवलेली आहे आणि सर्व शालेय विद्यार्थी, अंगणवाडीतील विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कार्यालयाचे कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, त्यानंतर ग्रामस्थ, महिला बचत गटाचे प्रतिनिधी, महिला पारंपरिक वेशभूषेत इथे उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर आता ही प्रभात फेरी बारवपाडा येथे चाललेली आहे आणि बारवपाडा येथून ही प्रभात फेरी हरणगाव येथे येणार आहे. त्यानंतर कला मंदिर जे आहे तिथे ही प्रभात फेरी येणार आहे. त्यानंतर आठशे वर्षांपूर्वीचा जो सतखांब येथे आहे त्या सतखांबाजवळ ही प्रभात फेरी येणार आहे. अशा पद्धतीने ही प्रभात फेरी चालू आहे. पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी येथे उपस्थित झालेले आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. नयनरम्य असा निसर्ग इथे हरणगावला लाभलेला आहे आणि बाहेर छान श्रावणातले हिरवळ धरणी मातेने परिधान केलेले आहे आणि येथे प्रभात फेरी चालू आहे. जागतिक आदिवासी दिन हा आदिवासींच्या कला, रूढी, परंपरा हे जतन करण्यासाठी साजरा केला जातो. येथे संबळ वाद्य चालू आहे आणि या बैलगाडीमधून बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा ठेवून आणि त्याची मिरवणूक काढलेली आहे आणि या महिलांकडून त्या प्रतिमांचं पूजन करण्यात येत आहे. अशा पद्धतीने सर्व ग्रामस्थ येथे एकत्र झालेले आहे. हे आहे बारोपाडा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि तिथे सर्व ग्रामस्थ जमा झालेले आहे. हरणगाव येथून ही रॅली बारोपाडा येथे आलेली आहे आणि सर्व आदिवासी कलाकार आपल्या कलेचं येथे प्रदर्शन करत आहेत. पारंपरिक वेशभूषेतील महिला येथे उपस्थित झालेल्या आहे आणि भर पावसामध्ये ही रॅली सुरू आहे. त्यानंतर तिरंगा रॅली नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन देखील साजरा केला जातो. क्रांती दिन म्हणून क्रांतिकारकांचं स्मरण म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. त्यामुळे तिरंगा रॅली देखील काढण्यात आलेली आहे आणि क्रांतिकारकांचं स्मरण म्हणून शिलाफलक येथे आहे आणि त्या शिलाफलकाचं पूजन सरपंच, ग्रामसेवक, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळेस उपस्थित ग्रामस्थ सर्व महिलांकडून शिलाफलकाचं पूजन करण्यात आलं आणि क्रांतिकारकांना मानवंदना देण्यात आली. क्रांतिकारकांचं स्मरण करण्यात आलं. नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून देखील साजरा केला जातो. या या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थ आणि तिरंगा रॅलीनंतर येथे तिरंगाची एक प्रतिज्ञा देखील घेण्यात आली की मी तिरंगाचा मान सन्मान ठेवेन, तिरंगा ध्वज फडकवेन अशी प्रतिज्ञा सर्व ग्रामस्थांकडून घेण्यात आली. आपण बघू शकता बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे आणि गावातील तरुण युवक मित्रमंडळ देखील येथे उपस्थित झालेले आहे. या क्रांती दिनाचा उत्साह आणि आदिवासी दिनाचा उत्साह हा लहान मोठे सर्व यात सहभागी होऊन साजरा करत आहे हा आदिवासी दिन आणि क्रांती दिन. आपण इथे ब बघू शकता हा पाठीमागे जो स्तंभ आहे तो आठशे वर्षांपूर्वीचा येथे आहे आणि हे एक इथे ऐतिहासिक स्मारक आहे आणि त्याचं देखील इथे पूजन करण्यात आलं. सर्व ग्रामस्थ तिरंगा प्रतिज्ञा घेत आहेत की मी तिरंगा ध्वजाचा मान सन्मान ठेवेन, तिरंगा ध्वज सन्मानपूर्वक फडकावेन अशी सर्व ग्रामस्थांकडून प्रतिज्ञा घेण्यात आली. यानंतर आम्ही आलो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरणगाव येथे. येथे देखील आदिवासी दिन साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थी हे पारंपरिक आदिवासी वेशभूषेमध्ये येथे हजर झालेले आहेत. आपण बघू शकता चिमुरड्यांनी पारंपरिक वेशभूषा येथे परिधान केलेली आहे. यामध्ये धोतर नेसलेली मुलं आहेत आणि आदिवासी फडकी, त्यानंतर लुगडं असं परिधान करून आलेल्या या मुली आहेत. सर्व ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, शिक्षक. त्यानंतर आपण आलेलो आहोत क्रांती दिन साजरा करण्यासाठी. आपण सभामंडपात बसलेलो आहोत आणि सरपंच मॅडम यांच्या हस्ते सर्व क्रांतिकारकांचं पूजन झालेलं आहे. त्यानंतर गावातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, पोलीस प्रशासन, पोलीस कर्मचारी देखील इथे उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर या गावातील महिला, ग्रामस्थ सर्वजण आदिवासी दिन साजरा करण्यासाठी इथे एकत्र आलेले आहेत. आपण बघू शकता प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि भर पावसामध्ये देखील सर्व ग्रामस्थ इथे आदिवासी दिन साजरा करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. अतिशय त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाकडून उपस्थितांसाठी अल्पोपहाराचं नियोजन करण्यात आलेलं होतं. उपस्थित सर्व पाहुण्यांना अल्पोहार वाटप करण्यात आला आणि आदिवासी दिनानिमित्त चिमुरड्यांना गोड खाऊचं वाटप करण्यात आलं. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर चिमुरड्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ते देखील आपण पुढे बघू शकता.
चालो थे वो दीवाने रे, क्या लोग थे वो अभिमानी रे, जो शहीद हुए.